का, सोनच का, मुळीच नाही, अर्थलक्ष्मी नाही. लक्ष्मी म्हणजे अष्टलक्ष्मी, ज्याच्यामध्ये विद्या आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य आहे, ज्याच्यामध्ये सहनशीलतेची जी आपण म्हणतो क्षमता आहे आणि नारी शक्तीचा जो मान सन्मान करतो, असं आपण भारत मातेमध्ये राहतो, अशा भारत देशात राहतो, त्या नारी शक्तीची जो पूजा वंदना करतो आणि ही बुद्धिमत्ता तयार करायची असेल तर सगळ्यात मोठा गर्भसंस्कार आणि बालसंस्कार आणि त्याच्या संदर्भात आपण सगळे इथे एकत्र जमलेलो आहे. मग एकत्र जमलेलो आहे तर आज सगळ्यात मोठं पौर्णिमा म्हणजे प्रकाशाचा दिवस. अमावस्या हा जरी अंधाराचा असला तरी आपण एक अशा गुरूंचे सेवेकरी एक अंधाराकडून प्रकाशाकडे वाटचाल करतो. तर मग आज आपल्याला वाटचाल करायची तर सगळ्यात मोठी पहिली सुरुवात आपली दिव्याने दिवा लावा, ज्योतीने ज्योत लावा, एका सेवेकऱ्याने 10 सेवेकरी घडवा. आपल्या परमपूज्य माऊलींचं हे म्हणणं आहे, हितगुज आहे आणि आदेश आहे आणि आदेशाचं पालन आपण नेहमी तत्पर करत असतो आणि करायलाच पाहिजे. शिष्य या नात्याने गुरुमाऊलींच्या आदेशाचं पालन करणं, गुरूंच्या इच्छेत इच्छा मिळून राहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर बघा, आजच्या पौर्णिमेचं महत्व आपल्याला प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिलेने आई भगवतीची पाठ वाचली पाहिजे, श्री सुक्ताची सेवा केली पाहिजे, श्री सुक्त वाचन, श्री सुक्ताचा अभिषेक करतो आपण श्रीयंत्रावर, आई भगवतीच्या टाकावर आणि त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीचं व्रत म्हणजे श्री सत्यनारायण पूजा. हे सगळ्यांनी पाठच करून घ्यायचं. आपल्याला पाठ असेल तरी 10 लोकांना आपल्या शेजारी माहीत नसेल तर ते माहीत करून द्यायचं, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण आपण सुखी नाही झालो पाहिजे तर आपल्या बरोबर आपला सगळा गाव, तालुका आणि जिल्हा आणि प्लस आपलं राज्य, देश आणि पूर्ण विश्व सुखी झालं पाहिजे. पूर्ण विश्वाला विश्व शांतीचा जो संदेश आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला शिकवलेला आहे आणि तेच आपल्याला पुढे घेऊन जायचंय. कारण माऊलींचे सेवेकरी सामान्य नाहीच आहे, असामान्य आहे आणि असामान्य माणूस कधी स्वतःसाठी जगतच नाही, तो नेहमी दुसऱ्यासाठी जगतो. हे आपल्याला ध्यानात ठेवायचंय. तर आपल्याला सगळ्यात महत्वाचं का सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला पुन्हा पुन्हा कितीतरी दिग्गज प्रतिनिधी इथं आलेले जाणते, बाकीचे गर्दी नको पण गर्दी असले पाहिजे. आदरणीय शिंदे सर इथं उपस्थित आहे, आपले पूर्णा जिल्ह्याचे जे भूषण आहे आपले माणिक तात्या वडतेले उपस्थित आहे, आपले बनकर काका असतील, आगरे काका असतील, माऊली भाऊ शेळके, असे सगळे आपले जे माननीय प्रतिनिधी ते इथं उपस्थित आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या रेणुकाताई बोराष्टे त्यांचं खरंच आपल्या उत्तर नगर जिल्ह्यावर खूप प्रेम आहे. इतकं प्रेम का काही असो, 4-4 10-10 फोन त्या एका एका सेवेकऱ्याला करणार. कोणी त्यांचं ऐकू ना ऐकू, पण त्यांची खासियत जी मी आजपर्यंत ओळखली, 100 फोन कितीदा करणार, अजिबात फोनवर रुसणार नाही ते. मी अमुक व्यक्तीला 10 फोन केले तरी ती व्यक्ती आली नाही असा रुसवा त्यांच्या चेहऱ्यावर मला कधीच दिसला नाही. अगदी 2-3 वर्षापासून, 2 वर्षापासून आम्ही जास्त ओळखीचं एकमेकीच्या सानिध्यात नको समोर भेटू पण मोबाईलवर भेट होणारच.
पण ताईंची खटपट आणि ताईंची जी तळमळ आहे ती स्वाभिमानाची आहे आणि कुणाच्यावर लादण्याची नाही. त्या स्वतः ते काम करतात. त्या स्वतः जॉब करून आणि रविवारची सुट्टी त्या आपल्या नगर जिल्ह्यासाठी, नगर जिल्ह्यात नव्हे तर इतर सुद्धा ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. पण सगळ्यात झुकतं माप जे असेल ते आपल्या माऊलींच्या नंतर जे असेल वरष्ठ ताईंचं पण आपल्यासाठी आहे. तर त्याच्यासाठी बाकीचं मी काही बोलत नाही जास्त वेळ, कारण मला फक्त 2 मिनिटं दिलेली आहे. आपला जो संस्कृतीचा जो मुख्य पाया आहे तो प्रकाशाचा आहे आणि आता आपल्या सगळ्याच कार्यक्रमाच्या सुरुवातीच्या अगोदर आपण दीप प्रज्वलन करणार आहे. तर जे माननीय जे प्रतिनिधी सेवेकरी त्यांचं मी नाव घेणार आहे, त्यांनी इथं दीप प्रज्वलनासाठी यायचे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी आमचे आदरणीय जिल्ह्याचे जे प्रतिनिधी माणिकतात्या वडतेले, मी सर्वप्रथम या जिल्ह्याचं माननीय आणि वंदनीय व्यक्तिमत्व आहे म्हणून मी त्यांना अगोदर, सगळ्यात अगोदर त्यांना मी प्राधान्य देणार आहे आणि त्यांना इकडं दीप प्रज्वलनासाठी येण्याची विनंती करते. त्याच्यानंतर आदरणीय रेणुकाताई बोरष्टे, ज्या की आमच्या सर्वात महत्वाच्या आणि सगळ्यात मोठं आज जे मार्गदर्शन त्यांच्या तोंडून होणार आहे ते आपल्याला लाख मोलाचं असणार आहे, त्याच्यासाठी त्यांनी यायचंय. त्यांच्याच बरोबर रतन एखंडे यांनी यायचंय, सुनील गडगे, आमच्या तालुका प्रतिनिधी जे आहे आगरे काका, आमचे ज्ञानेश्वर भाऊ शेळके जे विभाग प्रतिनिधी त्यांनी यायचे, वर्षाताई वायकर गर्भसंस्कार प्रतिनिधी त्यांनी यायचे, आदरणीय शिंदे सर जे की बालसंस्कार प्रतिनिधी, खरोखर राहता तालुका जो ज्यांच्यावर चकचक चमकतो असे आमचे शिंदे सर, त्यांच्या वक्तव्याला कुठलीच तोड नाही. इथल्या केंद्र प्रतिनिधी आदरणीय प्रतिभाताई गाडेकर, आशाताई देवरे, बनकर काका यांनी दीप प्रज्वलनासाठी पुढे यायचंय. श्री स्वामी समर्थ. युवा प्रबोधनचे जे प्रतिनिधी आलेले दादा त्यांनी पुढे यायचे. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता. की.